ऐका दीपकांनो तुमची कहाणी नगर होतं तिथे एक राजा होता त्याला एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला आपल्यावरचा प्रमाद टाळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर उगाच आळ आल आला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली सासूतीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेल करावी ते स्वतः लावावे खडी साखरेने त्यांच्या ज्योती साराव्या दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं पुढं या अळसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता एका झाडाखाली मुक्कामास उतरला तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांबाशी गोष्टी करीत आहेत कोणाचे घरी जेवा वयास काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हायचा त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा त्याची एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला आपल्यावरचा प्रवाद टाळला इकडे उंदराने विचार केला हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला रात्री तिची चुळी पाहुण्याच्या अंतरुणात नेऊन टाकले दुसरे दिवशी तिची फजिती झाली सासू देरांनी निंदा केली घरातून तिला घालून दिली म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभा अवय पूजा करीत असे जिथे असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजाने श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली तिला मेना पाठवून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुक्त्यारी दिली ती सुखानं राम राज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो ही साठा उत्तराची कहाणी पाचव उत्तरी सुपळ संपूर्ण